नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये 100% माध्यमिक शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर पाहिजेत. संस्था अंजुमन फरोग ए तालीम, नशिराबाद, तालुका जिल्हा जळगाव संचलित अल्पसंख्याक शाळा KST Urdu high school, Nashirabad अल्पसंख्याक संचलित चालू असलेल्या 100% अनुदानित माध्यमिक शाळामध्ये सेवामुक्तीमुळे रिक्त व इतर कारणामुळे झालेल्या पदासाठी शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर सेवक पद भरावयाचे आहे. तसेच 2012ची विना अनुदानित नैसर्गिक वाढीव तुकडीवर उपशिक्षक पदे भरावयाची आहे. तरी अर्हता प्राप्त उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवार, वेळ सकाळी 10 वाजता खालील दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या माहितीप्रमाणे या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. मुलाखतीची तारीख दिली आहे 28/9/2025, म्हणजेच 28 सप्टेंबर 2025 आणि वार आहे दिवस रविवार. मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी 10 वाजता खाली दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. मुलाखतीचे ठिकाण आहे KST Urdu high school, Nashirabad, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. खालीलप्रमाणे पदांची तपशील आहे. तर रिक्त पदांचा तपशील खाली दिलेल्या रकान्यात सविस्तर दिला आहे. पद किंवा पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, विषय, पदसंख्या, संवर्ग, शेरा. पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय उर्दू ऑब्लिक भूगोल ऑब्लिक सामाजिकशास्त्र ऑब्लिक इतर विषय, पदसंख्या 1 जागा, संवर्ग या ठिकाणी सर्वच जागा खुला संवर्गातून भरण्यात येणार आहे, खुल्या प्रवर्गातून भरण्यात येत आहे ओपनमधून, आणि सर्वच जागा अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे. केवळ शेवटची एक जागा शिक्षण सेवक या पदाची जागा विना अनुदानित तत्वावर भरण्यात येत आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे पद शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा BPEd, विषय उर्दू ऑब्लिक भूगोल ऑब्लिक सामाजिकशास्त्र ऑब्लिक इतर विषय, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर 3 नंबर शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय इंग्रजी ऑब्लिक इतर विषय, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचे पद शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय गणित ग्रुप ए ऑब्लिक विज्ञान ग्रुप बी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे लिपिक सेवक, शैक्षणिक पात्रता BA oblique BSc BCom, संगणक अनुभव, कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पद प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता BSc oblique HSC science, BSc चालेल किंवा 12वी सायन्स चालेल, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शेवटचे पद आहे शिक्षणसेवक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय गणित ग्रुप ए ऑब्लिक विज्ञान ग्रुप बी, एक जागा भरण्यात येत आहे.
आणि इन्फॉर्मेशन सूचना. टीप: अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरज व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता येताना अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. Chairman, KST Urdu high school, Nashirabad, तालुका जिल्हा जळगाव.